सोनाली आणि राकेश हे दोघे नवरा बायको पुण्यात राहत होते. छान संसार चालू होता. पण एका चुकीसाठी सोनालीचा नवरा राकेश तुरुंगात गेला. काही वर्षांची त्याला शिक्षा झाली. नवरा तुरुंगात असल्यामुळे 28 वर्षाची बायको सोनाली ही खूप एकटी पडली होती. त्यांचं असं दुसरं कोणी नव्हतं. पण तेव्हाच तिची ओळख 53 वर्षीय वयस्कर माणूस प्रताप या पुरुषासोबत झाली. प्रताप हा पुण्यातील आंबेगाव तालुक्यातील निरगुडसर येथील रहिवासी होता. तो चांगला नोकरी देखील करत होता. त्याची परिस्थितीसुद्धा खूप चांगली होती. म्हणून सोनालीची त्याच्यासोबत लवकरच मैत्री झाली. नवरा तुरुंगात असल्यामुळे सोनालीवर लोकांच्या वाईट नजरा नेहमीच पडत होत्या. पण तरीही ती कुणाला न जुमानता प्रतापला भेटत असे. कारण आता तर तिला कोणाचा धाकच राहिला नव्हता. म्हणून मनात येईल तसं ती वागत असे. नेहमी भेटून बोलून त्या दोघांची ओळख घट्ट झाली आणि सोनालीचे प्रतापशी प्रेमसंबंध खूपच लवकर जुळले. नेहमी एकमेकांना ते भेटू लागले आणि त्यातून त्यांच्यात शारीरिक संबंध प्रस्थापित होत होते. ते सतत भेटून आपल्या शारीरिक गरजा पूर्ण करू लागले. अगदी नवरा बायकोसारखं त्यांचं नातं तयार झालं होतं. म्हणून आता वेगळं वेगळं राहण्यापेक्षा आता आपण एकत्रच राहू असं दोघांनी ठरवलं. आणि मग काय, सोनाली आणि प्रताप दोघेही काही वर्षापासून आपले विवाहबाह्य संबंध आहेत हे विसरून एकत्र राहत होते. अगदी नवरा बायकोसारखे. एकाच घरात राहायला लागले. स्वतःच्या मनाप्रमाणे आयुष्य जगायला लागले. वाटेल तेव्हा 53 वर्षाचा प्रताप 28 वर्षाच्या प्रेयसीवर तुटून पडत असे. सोनाली देखील बाहेर लोकांच्या नजरा वाचवून वयाने दुप्पट असणाऱ्या प्रियकरासोबत त्याच्या घरात राहत होती. सगळं काही एकदम सुरळीत सुरू होतं. पण सोनालीचा नवरा राकेश याचा 7 वर्षानंतर तुरुंगवास संपला. आणि तो तुरुंगातून बाहेर आला. आता मात्र सोनालीला आपल्या प्रियकरासोबत राहणं शक्य नव्हतं. कारण नवरा जेलच्या बाहेर आला होता आणि त्याला हे सगळं जर समजलं तर परत काहीतरी अनर्थ घडेल. तो आधीच भडक डोक्याचा होता. म्हणून तिनं प्रियकर प्रतापला समजावत त्याचं घर सोडलं. काही दिवस त्याला सोडलं आणि परत नवऱ्याकडे, नवऱ्याच्या घरी त्याची बायको म्हणून राहायला आली. जसं काही घडलंच नाही असं दाखवून दिलं तिनं.
नवरा राकेशसोबत ती राहत होती. इकडे प्रतापला मात्र सोनालीची खूप सवय झाली होती. त्याला त्यांचं नातं कधीच तोडायचं नव्हतं, म्हणून तो वारंवार सोनालीला भेटण्याचा प्रयत्न करत, तिला फोन करत, तुला माझ्याकडे परत यायचं आहे किंवा तू परत इकडे ये, तू मला सांभाळ, नाहीतर मी तुला सोडणार नाही, तुझ्या नवऱ्याला देखील आपल्या दोघांबद्दल सगळं सांगेल, अशी धमकी प्रियकर सोनालीला वारंवार देऊ लागला. परंतु सोनाली मात्र नवऱ्याला सोडून प्रतापकडे येऊ शकत नव्हती. मग काही दिवस दोघेही शांत राहिले. आता तो सुद्धा तिला विसरण्याचा प्रयत्न करायला लागला. तोच एक दिवस सोनालीने पुन्हा प्रतापला फोन केला. मी ठीक आहे, तू कसा आहेस? मला तुझ्याकडे यायचं आहे, पण त्या अगोदर तू मला काही पैसे दे. मी जरी माझ्या नवऱ्यासोबत राहत असले तरी माझं मन मात्र तुझ्याकडेच आहे. माझं प्रेम तुझ्यावरच आहे. त्यामुळे मी नवऱ्यावर काहीतरी गुन्हा दाखल करेन, म्हणजे तो परत तुरुंगात जाईल आणि मी तुझ्याकडे येईल, असं ती म्हणाली. पण तू मला पैसे पाठवले पाहिजेत. आता प्रतापने तिला मागितल्याप्रमाणे 2-3 वेळा पैसे देखील दिले. ती जे जे मागेल ते ते तो तिला देत राहिला. पण सोनाली मात्र त्याच्याकडे परत यायचं काही नाव घेत नव्हती. बरेच दिवस झाले तरी फक्त फोन करून पैसे मागायचं काम ती करायची. त्यामुळे प्रतापला सुद्धा या गोष्टीचा कंटाळा आला होता. 18 फेब्रुवारीच्या दिवशी सोनालीनं त्याला फोन केला, परत पैसे मागितले. प्रतापनं यावेळी पैसे द्यायला नकार दिला. तेव्हा सोनाली चिडूनच त्याला म्हणाली, तू जर मला पैसे दिले नाही तर मी देखील आता तुला सोडणार नाही. तुझ्याविरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गुन्हा दाखल करीन की तू माझ्यावर नेहमीच मला फसवून अत्याचार करतो आणि तुला जेलमध्ये पाठवून देईन, असं सोनाली नेहमीच वारंवार त्याला फोन करून धमक्या द्यायला लागली. अशा धमक्यांमुळे प्रताप खूप वैतागला होता. एकतर सोनाली तिच्या नवऱ्याकडे नवऱ्याच्या घरात राहत होती. प्रतापकडे पैसे मागून त्याला त्रास देत होती. म्हणून प्रतापने काहीतरी वेगळा विचार केला आणि सोनालीला 19 फेब्रुवारीच्या दिवशी भेटायला बोलावलं. सोनालीसुद्धा नवऱ्यासोबत खोटं बोलून आईकडे जाते असं म्हणून प्रियकराला भेटायला गेली. दोघेही एका बसस्थानकावर भेटले. एकमेकांना भेटून त्यांचे प्रेम पुन्हा खूपच बहरू लागलं होतं. म्हणून आपल्याला एकांतात भेटता यावं यामुळे प्रतापने सोनालीला एका ठिकाणी घेऊन गेला. तेथील महादेवाच्या मंदिरात डोंगराजवळ दोघेही एका शांत ठिकाणी बसले. प्रेमाच्या गोष्टी केल्या. बोलण्या बोलण्यातून प्रतापला समजलं की नवरा सोडून ती त्याच्याकडे येणारच नाही, ती फक्त पैशासाठीच आपल्याकडे येत असावी, असा विचार त्याच्या डोक्यात आला. म्हणून त्याने आपल्या मनातील काही प्रश्न तिला स्पष्टपणे बोलून दाखवले आणि दोघांमध्ये या गोष्टीवरनं वाद सुरू झाला, खूप भांडणं झाली आणि ती परत त्याला रागात त्याच धमक्या द्यायला लागली. वारंवार देणाऱ्या धमकीला देखील तो वैतागला, पण स्वतः थोडा शांत राहून तो तिला म्हणाला, जाऊ दे, सोड ते सगळं, आता फक्त आपल्या प्रेमाविषयी बोल. आपल्यात इतके दिवस असणाऱ्या प्रेमसंबंधांविषयी बोल. आज मी तुझ्यासाठी पैशासोबतच एक छानसं गिफ्ट देखील आणलं आहे. सोनाली गिफ्टचं नाव ऐकताच खुश झाली आणि त्या दोघांचं भांडण तिथंच मिटलं. प्रताप मात्र डोक्यात काहीतरी विचित्र विचार करूनच आलेला होता. तिला मारायची पूर्ण तयारी करूनच आला होता. त्याने आपल्या प्रेयसी सोनालीला डोळे झाकायला लावले. तू डोळे झाकून घे, मी तुझ्यासाठी एक छान गिफ्ट आणलं आहे, ते तुला द्यायचं आहे, असं तो तिला म्हणाला. तिनं सुद्धा आनंदाच्या भरात लगेच आपले डोळे झाकले. तोच प्रतापने सोनालीला आधी लाकडी दांडक्याने मारायला सुरू केलं. रागारागातच तिने दिलेल्या धमक्यांचा पाढा वाचत प्रतापने जवळ हाती लागलेल्या दगडाने तिला मारहाण देखील केली. आता मात्र तिला ते सहन झालं नाही आणि ती ओरडायला लागली, वाचवा वाचवा म्हणायला लागली. पण तोच प्रतापने सोनालीवर कोयत्याने वार केले आणि तिचं डोकं तिच्या शरीरापासून वेगळं केलं. संतापलेल्या प्रतापानं कोयत्याचे वार करून काही क्षणात प्रेयसी सोनालीचे शिर धडापासून वेगळं केलं होतं आणि भर रस्त्यात तडफडीत प्रेयसीचा अंत केला होता. प्रताप तसाच आणखीन थोडा वेळ शांत उभा राहिला होता आणि तोच कोयता हातात घेऊन तो 3-4 किलोमीटर चालत राहिला. चालत चालत तो तिथल्याच पोलीस स्टेशनमध्ये हजर झाला आणि आपण आपल्या प्रेयसीचा खून केल्याची बातमी त्यानं पोलीस स्टेशनमध्ये दिली. आणि हे सगळं पाहून पोलीससुद्धा चक्रावले. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक आपले पथक घेऊन घटनास्थळी दाखल झाले. मयत सोनाली हिचं धड व शरीरापासून वेगळं झालेलं शिर त्यानं ताब्यात घेतलं. त्यानंतर पुढे सोनालीचा मृतदेह जिल्हा रुग्णालयात तपासणीसाठी पाठवण्यात आला. राहुरी पोलिसांनी आरोपी प्रताप याला अटक करून या प्रकरणी त्याच्यावर कलम 103 प्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. नवरा बायकोला आणि बायको नवऱ्याला धोका देऊन अनैतिक संबंध बनवतात आणि मग त्यांचा वाद होऊन त्यातील एक कुणीतरी जीव गमावून बसतात. स्त्रीने एकनिष्ठ राहायला हवं, जरी नवरा मजबुरीमुळे आपल्यापासून दूर कुठे राहत असला तरी. आपला नवरा आपलं सगळं काही आहे हे समजून या समाजाच्या वाईट पुरुषांच्या नजरांचा सामना करत लढायला हवं, ना की परपुरुषाच्या नादी लागायला हवं. आणि जर चुकून तुम्ही नवऱ्याच्या डोळ्यात धूळ टाकून अनैतिक संबंध बनवत असाल तर ते सत्य जास्त दिवस लपून राहत नाही. कधी ना कधी ते बाहेर पडतात आणि त्याचा शेवट असा भयंकर घडतो. या घटनेतील सोनालीच्या तिच्या कर्माची शिक्षा मिळाली असं म्हणायला हरकत नाही, पण तरी कुणाचा जीव घेणं हे योग्य नव्हतं, पण त्याची शिक्षा मात्र प्रतापला नक्कीच मिळणार आहे.